नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. होळीच्या तोंडावर रायगडमध्ये रंगतोय राजकीय शिमगा. पालकमंत्री पदाच्या वादावरून कळगीतुरा सुरू. अडीच वर्षाचा फॉर्म्युला पालकमंत्री पदासाठी मान्य होणार का, हा मुद्दा मात्र चर्चेला येतोय. लोकसभा विधानसभा निवडणुकीत हातात हात घालून गळ्यात गळा घालून फिरणाऱ्या राजकीय नेत्यांनी अखेर रायगडमध्ये बाजी मारली आणि सत्तेत या ठिकाणी सहभागी झाले. खाते वाटपही करण्यात आलं. दोन्ही पक्ष सत्तेत असले तरी रायगडमध्ये वाद शिगेला पोहोचला आहे. अख्खा महाराष्ट्राचं लक्ष रायगडच्या खेळाकडे याकडे लागून राहिलेलं आहे. कारण कळीचा मुद्दा ठरतो तो रायगडचा पालकमंत्रीपद. भरतशेठ गोगावले यांची इच्छा असताना सुद्धा हायकमांड यांनी आदिती तटकरे यांच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ घातली आणि मोठा वाद सुरू झाला आणि रायगडमध्ये राजकीय शिमगा खऱ्या अर्थानं सुरू झाला. रायगडचे पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना दिल्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना नाराज झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळाले. भरतशेठ गोगावले यांच्या कार्यकर्त्यांनी महामार्ग रोखत जाळपोळ करत राजीनाम्याचे सत्र सुरू करत अखेर मुंबई गाठली आणि आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदावर स्थगिती आली आणि रायगडमध्ये कळगीतुऱ्याचे नाट्यमय सुरू झाले. काही महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा आजही पालकमंत्री पदावर ठाम निर्णय होताना या ठिकाणी दिसत नाही. मग पालकमंत्री पदासाठी पालकमंत्री पदासाठी युक्त्या सुरू झाल्या. मुंबईमध्ये जसे दोन पालकमंत्री बनवले, पालकमंत्री आणि सहपालकमंत्री म्हणजे आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा, पण काही युक्त्या रायगडमध्ये फोल ठरल्या. मग राजकीय वर्तुळात नवीन चर्चा सुरू झाल्या. मग अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला रायगडमध्ये पालकमंत्री पदाचा ठरला. म्हणजेच पहिली अडीच वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांना, तर दुसरी अडीच वर्ष एकनाथ शिंदे शिवसेनेच्या भरत शेठ गोगावले यांना देण्यात येणार असल्याच्या राजकीय चर्चा मात्र सुरू झाल्या. पण काही त्याही गोष्टी रायगडमध्ये घडणार नाहीत, कारण भरत शेठ गोगावले यांनी नकार दिल्याचे समजते. तर रायगडचा पालकमंत्री शंभर टक्के मीच असणार आणि मीच होणार असा आवाज भरत शेठ गोगावले आजही देत आहेत. तर अजूनही भरत शेठ ठाम आहेत, कारण राजकीय खेळ राजकीय खेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी चांगला चेंडू टाकला आहे, नक्कीच त्या चेंडूवर मला न्याय मिळेल असे भरत शेठ गोगावले यांचा ठाम विश्वास आहे. तर दुसरीकडे दीपक केसरकर हे दावा करतात की रायगडमध्ये आमचे चार आमदार आहेत आणि राष्ट्रवादीकडे एकच आमदार, त्यामुळे रायगडचे पालकमंत्रीपद हे आम्हालाच मिळावं आणि आम्हालाच मिळणार असल्याच्या आजही ते सांगतायत. तर आमदार महेंद्र दळवी म्हणतात की आता तरी बाळहट्ट सोडावा आणि भरत शेठ यांना पालकमंत्रीपद द्यावं. तिकडे आमदार महेंद्र थोरवे तर आक्रमक भूमिका घेऊन उभे आहेत. हे दोन्ही पक्ष जरी सत्तेत असले तरी एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून जरी फिरत असले तर अजितदादा पवार राष्ट्रवादी गट आणि एकनाथ शिंदे शिवसेना गट यांचा राग मात्र शमला जाणार नाही. कारण आता कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्यावरती आगपाखड करायला सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे तटकरे तटकरे कुटुंबीय सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीकेची झोड उठवताना दिसत आहे. म्हणजे रायगडमध्ये हा राजकीय शिमगा गाजताना दिसत आहे. कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष माघार घेताना दिसत नाही, तर भारतीय जनता पार्टी नक्की हा राजकीय शिमगा थंड करण्यासाठी पुढे येणार का? मुख्यमंत्री आणि दोन मुख्यमंत्री तिघे एकत्र येऊन रायगडचे तापलेले पालकमंत्री पदाचा वाद सोडून आग शांत करणार का? तर या रायगडच्या राजकारणात पालकमंत्री पदासाठी कोण माघार घेणार, अदिती तटकरे की भरत शेठ गोगावले? अडीच अडीच वर्षाचा हा पालकमंत्री पदाचा फॉर्म्युला कोण मान्य करणार आणि पहिली अडीच वर्ष महत्वाची कोणाची कोणाच्या पारड्यात पडणार, याकडे मात्र सर्वांचं लक्ष या ठिकाणी लागून राहिलेलं आहे. म्हणून येणाऱ्या ज्या या कालावधीमध्ये या राजकीय वर्तुळात काहीतरी नक्की घडणार असल्याच्या चर्चा या रायगड रायगडमध्ये याच्या जोर धरू लागलेल्या आहेत. तर आपण पुढे पाहणार आहोत की या रायगडच्या पालकमंत्री पदाची धुरा नक्की कोणाच्या खांद्यावर जाणार आणि कोण रायगडचा पालकमंत्री होणार हे पाहणं मात्र तेवढंच गरजेचं आहे. पण हे पाहत असताना नक्की या रायगडच्या राजकारणामध्ये काय घडणार आणि काय बिघडणार हेही मात्र तेवढंच गरजेचं आहे. धन्यवाद.